अंक सदोतीसमधले आपण प्रादेशिक घडामोडी बघणार आहोत. याच्यातले I am peach प्रादेशिक घडामोडी बघायचे आहेत आपल्याला, जास्त महत्त्वाचे नाही. तर खरीप हंगामापासून कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर. बघा, राज्यात सर्वत्र पिकांसाठी खरीप हंगामापासून कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यात येणार आहे. यासाठी केंद्र सरकारशी सामंजस्य करार करण्यात येणार असून विस्तार या केंद्र सरकारच्या संकेतस्थळाचा यासाठी वापर करण्यात येणार आहे. देशात असा प्रयोग करणारे महाराष्ट्र हे पहिलेच राज्य ठरले आहे. लक्षात ठेवा, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आलेल्या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रात प्रायोगिक तत्वावर ए आयच्या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरासाठी पाचशे कोटी रुपयांचा निधी प्रस्तावित केला आहे. केंद्र सरकारच्या कृषी विभागाचे विस्तार हे संकेतस्थळ कृषी क्षेत्रातील सल्ला आणि अनुषंगिक सेवा देत आहे. लक्षात ठेवा, खरीप हंगामापासून कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलेच राज्य आहे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात ए आयच्या वापरासाठी केलेलं आहे हे सगळं. जागतिक कौशल्य केंद्र. युवकांना जागतिक दर्जाचे कौशल्य प्रशिक्षण देऊन त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जगभरात रोजगाराची द्वारे खुली व्हावी यासाठी उद्देशाने कौशल्य विभागाच्या वतीने सिंगापूरच्या धर्तीवर राज्यात कौशल्य केंद्र उभारण्यात प्रयत्न सुरू केला आहे. पण ते कुठेही अजून त्याचं ठिकाण ठ ठरलेलं नाही. पुढं बघा, आरगाम येथे पुस्तकांचे गाव. महाराष्ट्र व काश्मीरचे भाषिक सांस्कृतिक ऋणानुबंध समृद्ध करण्यासाठी काश्मीर येथील बांदीपूर जिल्ह्यातील आरागाम येथे पुस्तकांचे गाव उभारण्यात येणार आहे. एवढंच लक्षात ठेवा. देशातील पहिला सहा पदरी बोगदा. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर इगतपुरी येथे सात पॉईंट आठ किलोमीटर लांबीचा सहा पदरी बोगद्याचे एक मे दोन हजार पंचवीस रोजी उद्घाटन होणार आहे. महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून हा बोगदा निर्माण करण्यात आला. या बोगद्याची उंची नऊ पॉईंट दोन मीटर आणि रुंदी सतरा मीटर असून देशातील हा पहिला सहा पदरी बोगदा आहे. लक्षात ठेवा, मुंबई नागपूर महामार्गावर आहे, सात पॉईंट आठ किलोमीटरचा सहा पदरी बोगदा. आता राज्यातील पहिले हवाई दल संग्रहालय. राज्यातील पहिले हवाई दल संग्रहालय. भारतीय हवाई दलाचा इतिहास, देशाला दिलेले योगदान आणि विविध युद्ध व मोह मोहिमांचे सम स्मरण करून देण्या देणारे मध्य भारतातील पहिले संग्रहालय पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे सुरू करण्यात आले. लक्षात ठेवा, राज्यातील पहिले हवाई दल संग्रहालय नागपूर येथे सुरू करण्यात आलेले आहे. आता राज्यातील पहिली महिला मुस्लिम I S. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या म्हणजेच यू पी एस सीच्या परीक्षेत यवतमाळ जिल्ह्यातील अदिबा अनम अशफाक अहमदने एकशे बेचाळीसवी रँक प्राप्त करत महाराष्ट्राची पहिली महिला मुस्लिम भारतीय प्रशासकीय अधिकारी बनण्याचा मान मिळवलेला आहे. आता मुंबईत आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनलचे उद्घाटन झालेलं आहे. लक्षात ठेवा एवढं. वाढवण बंदरासाठी करार. बहुचर्चित व देशातील सर्वात मोठे बंदर म्हणून उदयास येणाऱ्या वाढवण बंदरासाठी पाच हजार सातशे कोटी रुपयांची महत्त्वाचा करार एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झाले. वाढवण बंदर डहाणू तालुक्यातील जवळपास शहात्तर किमी कोटी रुपये खर्च करून उभे होत आहे. त्यामध्ये एकूण नऊ टर्मिनलचा समावेश होत आहे. त्यापैकी दोन टर्मिनल्स हे रुद्ररूप पदार्थ आहे. लक्षात ठेवा, हे बंदर महा म्हणजे देशातलं तेरावे मोठं बंदर आहे आणि ते जिल्हा ठाणे म्हणजे पालघर जिल्ह्यात त्यांच्या बाँड्रीवर आहे. शालेय स्तरावर आता चारच समित्या. लक्षात ठेवा, राज्यातील शालेय स्तरीय समित्यांची संख्या कमी करण्यात आली आहे. शाळांमध्ये आता शालेय व्यवस्थापन समिती, विद्यार्थी सुविधा आणि भौतिक विकसन समिती, सखी सावित्री समिती आणि महिला तक्रार निवारण समिती या चारच समित्या राहणार आहेत. मुंबई, पुणे, नागपूर येथे ए आय केंद्र. कृत्रिम प्रज्ञेद्वारे प्रशासनात आमूलाग्र सुधारणा घडवून आणण्यासाठी महाराष्ट्र सरकारने आणि I B M technology यांच्यामध्ये पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी करार झाला. सार्वजनिक सेवा वितरण अधिक परिणामकारक, वेगवान व नागरिक केंद्रित बनवणे हा या भागीदारीचा उद्देश आहे. या कराराअंतर्गत राज्यात तीन कृत्रिम प्रज्ञा कौशल्य उत्कृष्टता केंद्र उभारली जाणार आहेत. आणि कुठं कुठं ते बघा, मुंबई येथे भौगोलिक विश्लेषण, पुणे न्यायवैद्यकीय विज्ञानाच्या पायाभूत सुविधा आणि नागपूर येथे प्रगत ए आय संशोधन अंमलबजावणी तंत्रज्ञान. बलोरा विमानतळाचे उद्घाटन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अमरावती येथील बलोरा येथील म्हणजे विमानतळाचे उद्घाटन केले. अभिजात भाषा सप्ताह. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारकडून प्रत्येक मराठी वर्ष तीन ते नऊ ऑक्टोबर या कालावधीदरम्यान अभिजात भाषा सप्ताह साजरा केला जाणार आहे. लक्षात ठेवा, अभिजात भाषा दिन म्हणून आपण तीन ऑक्टोबर स्वीकारलेला आहे. मग त्यासोबतच मराठी विद्यापीठ असलेल्या रितपूर येथे इतर भाषांमधील साहित्यांसोबत प्राकृत, संस्कृत आदी भाषेतील साहित्यासाठीची पहिली अनुदान अकादमी स्थापन केली जाणार आहे. आता आपण राष्ट्रीय घडामोडीतल्या महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत. जातनिहाय जनगणना करण्याची घोषणा. केंद्र सरकारने तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आगामी जनगणनेच्या जोडीनेच जातनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली. देशात एकोणीसशे एकतीसमध्ये पहिल्यांदा जातनिहाय जनगणना झाली होती. एकोणीसशे एक्केचाळीसच्या जनगणनेतही जातीची माहिती गोळा करण्यात आली होती, परंतु दुसरे महायुद्ध सुरू झाल्यामुळे ती प्रशासित करण्यात आलेली नाही, म्हणजे प्रकाशित करण्यात आलेली नाही. एकोणीसशे एक्कावन्नच्या जनगणनेपासून अनुसूचित जाती म्हणजे एस सी आणि अनुसूचित जमाती एस टी वगळता सर्वांसाठी जात गणना बंद करण्यात आली. एकोणीसशे एकसष्टमध्ये केंद्र सरकारने राज्यांना सर्वेक्षण करण्याची आणि ओबीसींच्या राज्यविशिष्ट याद्या तयार करण्याची परवानगी दिली होती. आता शेवटच्या शेवटचा राष्ट्रीय जातीची माहिती संग्रह दोन हजार अकरामध्ये सामाजिक, आर्थिक आणि जाती गणगण जनगणनाद्वारे करण्यात आला होता. बिहार, कर्नाटक, तेलंगणासारख्या राज्यांनी अलीकडे स्वतःचे जात सर्वेक्षण केले होते. लक्षात ठेवा, बिहार हे जात गणना करणारे देशातील पहिले राज्य होते आणि पहिली कधी झाली होती? एकोणीसशे एकतीसमध्ये.
आता सहा वर्षानंतर कैलास मानसरोवर यात्रा सुरू. जून ऑगस्ट एकूण दोन हजार पंचवीस दरम्यान सुमारे सातशे पन्नास यात्रेकरू कैलास मानसरोवर यात्रेसाठी तिबेटला जातील, अशी घोषणा परराष्ट्र मंत्रालयाने सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केली होती. आता समोर सर्वात वेगवान वेगाने खोदण्यात ये खोदण्यात आलेला बोगदा. उत्तराखंडमधील ऋषिकेश ते कर्णप्रयाग हा एकशे पंचवीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग तयार केला जात असून रेल्वे मार्गातील देवप्रयाग ते जानूस जान्सू टप्प्यात चौदा पॉईंट अठ्ठावन्न किलोमीटर लांबीचा बोगदा सिंगल शील्ड टनेल बोरिंग मशीनचा वापर करून खोदण्यात आला आहे. महिन्याला चारशे तेरा मीटर या वेगाने हा बोगदा खोदण्यात आला. जगातील दुसरा सर्वात वेगाने खोदण्यात आलेला बोगदा आहे. कोणचा? ऋषिकेश ते कर्णप्रयाग या दरम्यान उत्तराखंडमध्ये. यापूर्वी फक्त स्पेनमधील कॅब्रेरा बोगदा महिन्याला चारशे तेवीस मीटर या वेगाने खोदण्यात आला आहे. या बोगद्याचा वापर सुरू झाल्यावर तो वाहतुकीसाठी वाहतुकीसाठीचा देशातील सर्वाधिक लांबीचा बोगदा ठरेल. बोगद्याच्या चौदा पॉईंट अठ्ठावन्न किमी लांबीपैकी दहा पॉईंट सत्तेचाळीस किमी बोगदा जर्मनीतील विशेष यंत्रणा वापरून वापर करून खोदण्यात आला आहे, तर उर्वरित भाग हा पारंपरिक पद्धतीने म्हणजेच सुरंगाचा वापर करून खोदण्यात आला आहे. बोगद्याचा व्यास हा नऊ पॉईंट एक मीटर आहे. राजस्थानमध्ये सौर ऊर्जायुक्त सर्वाधिक रेल्वे स्थानक आहेत. बघा आता राजस्थान व सौर ऊर्जा प्रकल्प बसवलेल्या रेल्वे स्थानकांची संख्या आता सर्वाधिक आहे. एकूण दोनशे पंच्याहत्तर स्थानकावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्यात आल्याची माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेत दिलेली आहे. आता दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात भारताने पंचवीस गिगावॅट अक्षय ऊर्जेची भर घातली, त्यामध्ये सहा गिगावॅट सौर ऊर्जेचा समावेश आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत देशातील एकूण स्थापित सौर ऊर्जा क्षमता एकवीस गिगावॅटपर्यंत पोहोचली आहे. भारतीय रेल्वेने दोन हजार पंचवीस सव्वीसपर्यंत शंभर टक्के विद्युतीकरण साध्य करण्याचे आणि दोन हजार तीसपर्यंत निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन करण्याचे करणारा देश बनण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. भारतीय रेल्वेने दोन हजार तीसपर्यंत त्यांच्या रिकाम्या जागेवर वीस गिगावॅट सौर ऊर्जा क्षमता स्थापित करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. पंबन नवीन पंबन पुलाचे उद्घाटन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रामनवमीच्या दिवशी रामेश्वर तमिळनाडू येथील पहिल्या पंबन व्हर्टिकल ब्रिजचे म्हणजे लिफ्ट ब्रिजचे अनावरण करण्यात आले. हे बघा, जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरती यादी. आता युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ जे आहेत त्यांच्या स्थळांच्या जागतिक वारसा स्थळाच्या तात्पुरत्या यादीचा समावेश आहे. यासह तात्पुरत्या यादीत भारतातील बासष्ट स्थळांचा समावेश आहे. तात्पुरती यादी ही प्रत्येक देश युनेस्कोच्या नामांकनासाठी विचारात घेऊ इच्छित असलेल्या मालमत्तांची यादी आहे. आता नवीन जे सहा स्थळे जे भारतातले आहेत ते कोणते? ते कांगेर व्हॅली राष्ट्रीय उद्यान छत्तीसगड, मुदगल मेगालिथिक मेनहीर, तेलंगणा. मौर्य मार्गावरील अशोक शिलालेख स्थळांची मालिका, ज्याच्यात अनेक राज्य आहेत. चौसष्ट योगिनी मंदिराची मालिका, अनेक राज्य. उत्तर भारतातील गुप्त मंदिरांची मालिका, त्याच्यात बी अनेक राज्यातही. बुंदेलख बुंदेलखंड राजवाडे किल्ले मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमधील ही जागतिक वारसा स्थळांची तात्पुरती यादीत समावेश केला आहे. भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा. ऋषिकेश आणि कर्णप्रयाग रेल्वे लिंक प्रकल्पाचा भाग म्हणून उत्तराखंडमधील चौदा पॉईंट सत्तावन्न किमी लांबीचा भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगद्याचे काम पूर्ण झाले आहे. शक्ती नावाच्या टनेल बोरिंग मशीनचा वापर करून विकास नियमन लिमिटेडने ही मोठी कामगिरी केली आहे. या प्रकल्पामुळे ऋषिकेश आणि कर्णप्रयागमधील प्रवासाचा वेळ सात तासावरून फक्त दोन तासापर्यंत कमी होण्याची. आता एफ टी आय आयला अभ अभिमत विद्यापीठाचा दर्जा देण्यात आला आहे. देशातील चित्रपट शिक्षण क्षेत्रातील आद्य आणि मोठा नावलौकिक असलेल्या Film and Television Institute of India या संस्थेला केंद्र सरकारच्या शिक्षण विभागाने विशिष्ट श्रेणीमध्ये अभिमत विद्यापीठाचा दर्जा देण्यात आला आहे. आता एफ टी आय आयसह कोलकाता येथील Satyajit Ray Film and Television इन्स्टिट्यूटलाही अभिमत विद्यापीठाचा दर्जा देण्यात आला आहे. लक्षात ठेवा हे. आता विझिंजम बंदराचे लोकार्पण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन मे दोन हजार पंचवीस रोजी केरळमधील तिरुवनंतपुरम येथे वि विझिंजम या बंदराचे लोकार्पण केले आहे, जे आठ हजार आठशे कोटी रुपये किमतीचे विझिंजम आंतरराष्ट्रीय खोल पाण्यात बहुउद्देशीय बंदर राष्ट्राला समर्पित केले आहे. केरळमधील तिरुवनंतपुरमजवळ हे बंदर आहे. केरळ सरकार आणि अदानी पोर्ट यांच्यातील सार्वजनिक खाजगी भागीदारीतून विकसित केलेले हे बंदर भारतातील पहिले अर्ध स्वयंचलित खोल पाण्यातील कंटेनर ट्रान्सशिपमेंट टर्मिनल आहे. लक्षात ठेवा, विझिंजम कुठं आहे? केरळमधील तिरुवनंतपुरम येथे. देशातील पहिले ट्रेन ए टी एम आहे. आता बघा, मनमाड आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स मुंबई दरम्यान धावणारी जी पंचवटी एक्सप्रेस आहे, मनमाड ते मुंबई धावणारी, त्याच्यात भारतातील पहिले ट्रेन ए टी एम बसवण्यात आले आहे. बँक ऑफ महाराष्ट्राच्या समन्वयाने भाडेरहित महसूल निर्मितीचे यामागचे उद्दिष्ट आहे. लक्षात ठेवा, बँक ऑफ महाराष्ट्राने पंचवटी एक्सप्रेसमध्ये ए टी एम बसवलेले आहे, त्याला म्हणायचे देशातील पहिले ट्रेन ए टी एम, म्हणजे मनमाड आणि मुंबई मार्गावर आहे. आता बघा, दीनबंधू छोटूराम औष्णिक वीज प्रकल्प. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हरियाणातील यमुनानगर येथील दीनबंधू छोटूराम औष्णिक वीज प्रकल्पाच्या ऐंशी म्हणजे सॉरी आठशे मेगावॅट तिसऱ्या युनिटची पायाभरणी केली. नवीन युनिट कोळशावर आधारित ultra super critical thermal plant आहे. लक्षात ठेवा, दीनबंधू छोटूराम औष्णिक वीज प्रकल्प कुठे? हरियाणामधील यमुनानगरमध्ये.
गुजरातमध्ये देशातील पहिले सहकार विद्यापीठ. आता गुजरातमध्ये देशातील पहिले सहकार विद्यापीठ स्थापन करण्यात येणार असून आनंद येथील इन्स्टिट्यूट ऑफ रुरल मॅनेजमेंट येथे त्रिभुवन सहकार विद्यापीठ स्थापन करण्याचे विधेयक राज्यसभेत आणि लोकसभेत एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये मंजूर झाले आहे. राज विविध राज्यातील सहकारी संस्था या विद्यापीठाला जोड जोडण्यात येणार असून त्या राज्यातील भाषांमध्ये अभ्यासक्रम शिकवण्यात येणार आहे. भारताच्या सहकारी चळवळीचे प्रणेते त्रिभुवनदास पटेल यांच्या नावावरून या विद्यापीठाचे नाव देण्यात आले आहे. लक्षात ठेवा, हे त्रिभुवन सहकार विद्यापीठ असं त्यांना नाव दिलं आहे. आता उत्तराखंडमधील पंधरा ठिकाणांच्या नावात बदल करण्यात आला आहे. उत्तराखंड सरकारने एकतीस मार्च दोन हजार रोजी राज्यातील हरिद्वार, डेहराडून, नैनिताल आणि उधमसिंग नगर जिल्ह्यातील पंधरा ठिकाणांची नावे बदलण्याची घोषणा केली आहे. हरिद्वार जिल्ह्यातील औरंगजेबपूरचे नामकरण शिवाजीनगर केले, औरंगजेबपूरचं शिवाजीनगर केले आणि चांदपूरचे नामकरण ज्योतिबा फुले नगर असे करण्यात आलं आहे उत्तराखंडमध्ये, लक्षात ठेवा. आता काश्मीरमध्ये पहिली वंदे भारत एक्सप्रेस. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीस एप्रिल रोजी कटरा येथून काश्मीरला जाणारी पहिली वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला आहे. या निमित्ताने दोनशे बहात्तर किलोमीटर लांबीच्या उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंकचे काम पूर्ण होईल. आता आंबेडकर जयंतीला राष्ट्रीय सुट्टी जाहीर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त चौदा एप्रिल एप्रिलला केंद्र सरकारने राष्ट्रीय सुट्टी जाहीर केली आहे. केंद्र सरकारच्या कार्मिक, लोक तक्रार आणि निवृत्त वेतन म्हणजे डी ओ पी टी मंत्रालयाने याबाबतची अधिसूचना जारी केली आहे. आता बघा, केरळमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन केला आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारा कायदा करणारे म्हणजे स्थापन करणारा कायदा करणारे केरळ हे भारतातील पहिले राज्य ठरले. लक्षात ठेवा, ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे पहिले राज्य कोण? केरळ. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा कायदा लागू झाला. हा नवीन आयोग वृद्धांचे हक्क, कल्याण आणि पुनर्वसन यांचे संरक्षण करण्यावर लक्ष केंद्रित करणार आहे. आता पोट्टी श्रीरामुलू यांनी आंध्र प्रदेश निर्मितीसाठी जे एकोणीसशे बावन्नमध्ये उपोषण केलं होतं, जे बावन्न दिवसाचं, आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला होता एकोणीसशे त्यावेळेस एकोणीसशे बावन्नच्या दरम्यान, आंध्र प्रदेश निर्मिती दरम्यान. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांनी श्रीमा म्हणजे श्रीरामुलू यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अमरावतीमध्ये पोट्टी श्रीरामुलू यांचा अठ्ठावन्न फूट उंच पुतळा स्थापित केला जाईल आणि नेल्लोर जिल्ह्यात पद्मन पद्मतीपल्ली गावातील त्यांच्या घरात संग्रहालय संग्रहालयात रूपांतर केले जाईल अशी घोषणा केली आहे. लक्षात ठेवा, हे पोट्टी श्रीरामुलू. आता उत्तर भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प. केंद्रीय मंत्री आणि जितेंद्र सिंह यांनी हरियाणातील गोरखपूर येथे उत्तर भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प घोषणा केली. लक्षात ठेवा, कुठे? हरियाणातील गोरखपूर येथे. नमो रुग्णालयाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सात मार्च दोन हजार सव्वीस रोजी दादर नगर हवेलीतील सिल्वासा येथे चारशे पन्नास खाटांच्या मनोरुग्णालयाच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन केले. कुठं? सिल्वासा, दादर नगर हलवे हवेलीमधले. आता पहिले जागतिक शांतता केंद्र दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुरुग्राम येथे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते देशातील पहिल्या जागतिक शांतता केंद्राचे उद्घाटन करण्यात आले आहे. जैन आचार्य लोकेश यांच्या मार्गदर्शनाखाली अहिंसा विश्व भारतीचे हे केंद्र स्थापन झाले. पहिले जागतिक शांतता केंद्र कुठं? गुरुग्राम येथे. आता आपण आंतरराष्ट्रीय घडामोडी बघत आहोत. आता बिमस्टेक शिखर परिषद दोन हजार पंचवीस कुठं झाली? हँकॉक, थायलंडमध्ये झाली. ही आवृत्ती होती सहावी, लक्षात ठेवा बिमस्टेकची. आता थीम काय होती? भारताचे प्रतिनिधित्व नरेंद्र मोदी यांनी केलं. ते थीम होती समृद्ध, लवचिक आणि खुले बिमस्टेक. आता या परिषदेत बिमस्टेक बँकॉक व्हिजन दोन हजार तीसचा स्वीकार करण्यात आला. बाकी बिमस्टेकविषयी माहिती बघा. हे बिमस्टेकची स्थापना सहा जून एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये झाली. सध्याचा अध्यक्ष बांगलादेश आहे. दोन हजार पंचवीसपासून सदस्य बिमस्टेकचे सात आहेत: बांगलादेश, भूतान, भारत, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका आणि थायलंड. लक्षात ठेवा, भारत हा सदस्य आहे बिमस्टेकचा. सचिवालय मुख्यालय कुठे? ढाका, बांगलादेश होते. ही बंगालच्या उपसागर अवलंबून असणाऱ्या देशांची संघटना आहे. याची आता बिमस्टेकची शिखर परिषद कुठं झाली सहावी? बँकॉक, थायलंड येथे, लक्षात ठेवा. आता एकवीस मुद्द्यावर कृती आराखडा झाला आहे बिमस्टेकमध्ये, जे की आपल्याला एवढं महत्त्वाचं नाही आहे. आता बिमस्टेक कृषी मंत्र्यांची बैठक झाली काठमांडू, नेपाळ येथे. एवढं काय महत्त्वाचं नाही आहे. बांगलादेशकडे बिमस्टेकचे अध्यक्षपद आत्ताच बघितलं आपण, जे चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पुढील दोन वर्षासाठी बिमस्टेकला प्रादेशिक गटाचे अध्यक्षपद स्वीकारले होतं बांगलादेशने. तर आता इथं काय म्हणते, ब्रिक्स कामगार व रोजगार मंत्र्यांची बैठक झाली ब्राझिलिया, ब्राझीलला झाली. ही किती होती? अकरावी होती ब्रिक्स कामगार व रोजगार मंत्र्यांची बैठक, एवढं महत्त्वाचं नाही. आता I B C एच्या मुख्यालयासाठी करार करणार. इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतामध्ये संस्थेचे मुख्यालय आणि सचिवालय स्थापन करण्यासाठी अनौपचारिक मान्यता देण्यासाठी केंद्र सरकारसोबत एक करार केला आहे. वाघ, सिंह, बिबट्या, हिम बिबट्या, प्युमा आणि जग्वार आणि चित्ता या सात मोठ्या मांजरीच्या जागतिक संवर्धनावर लक्ष केंद्रित करण्यासाठी भारताच्या पुढाकाराने I B C A सुरू करण्यात आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये प्रोजेक्ट टायगरच्या पन्ना पन्नासव्या वर्धापन दिनानिमित्त I B C एचे अनावरण केले. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये मंत्रिमंडळाने I B एच्या मुख्यालयाच्या स्थापनेला तसेच एकशे पन्नास कोटी रुपयांच्या अर्थसंकल्प मदतीला मान्यता दिली.
बघा, मॉरिशसची I A एसच्या कंट्री पार्टनरशिप फ्रेमवर्कवर स्वाक्षरी. आंतरराष्ट्रीय सौर आघाडी सोबत कंट्री पार्टनरशिप फ्रेमवर्कवर स्वाक्षरी करणारा मॉरिशस हा पहिला आफ्रिकन देश ठरला आहे. तसेच बांगलादेश, भूतान आणि क्युबानंतर सी पी एफवर स्वाक्षरी करणारा हा जगातील चौथा देश आहे. लक्षात ठेवा, अगोदर कोण आहे? बांगलादेश, भूतान आणि क्युबा, आणि पहिला आफ्रिकन देश म्हणलं की मॉरिशस आहे, लक्षात ठेवा. आता सी पी एफ हा आंतरराष्ट्रीय सौर आघाडीने आपल्या सदस्य देशांसोबत दीर्घकालीन आणि मध्यम मुदतीचे सहकार्य सुलभ करण्यासाठी विकसित केलेला एक धोरणात्मक उपक्रम आहे. आंतरराष्ट्रीय सौर आघाडीची स्थापना ही तीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी पॅरिस, फ्रान्समध्ये झाली. स्थाप स्थापनेसाठी पुढाकार भारत आणि फ्रान्स यांचा होता. दोन हजार तीसपर्यंत सौर ऊर्जेवर एक ट्रिलियन अमेरिकन डॉलरची गुंतवणूक करणे हे उद्दिष्ट आहे. प्राथमिक उद्देश काय? जीवाश्म इंधनावरील अवलंबित्व कमी करण्यासाठी सौर ऊर्जेचा कार्यक्षम वापरासाठी काम करणे. मुख्यालय कुठे याचं? आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचं गुरुग्राम, हरियाणामध्ये. कर्कवृत्त आणि मकरवृत्त दरम्यान पूर्णतः किंवा अंशतः वसलेल्या देशांची संघटना. लक्षात ठेवा, माग एकदा क्वेश्चन आलता, कर्कवृत्त आणि विषुववृत्त दरम्यान असं दिलं त्याचं तर नाही आहे, कर्कवृत्त आणि मकरवृत्त दरम्यानच्या देशांचा समावेश आहे याच्यात. शिपिंग उद्योगावर जागतिक कार्बन कर. आता संयुक्त राष्ट्राच्या शिपिंग एजन्सीने शिपिंग उद्योगावर लादलेल्या जागतिक पहिल्या जागतिक कार्बन कराच्या बाजूने भारत आणि इतर बासष्ट देशांनी मतदान केले. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लंडनमधील आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेच्या मुख्यालयात हा निर्णय घेण्यात आला. हंगेरीची I C सीमधून माघार. तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हंगेरीचे पंतप्रधान व्हिक्टर ऑर्बन यांनी हंगेरी आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयातून माघार घेत असल्याची घोषणा केली. I C सीमधून माघार घेणारा हंगेरी हा पहिला युरोपियन देश ठरला आहे. गंभीर जागतिक गुन्ह्यांसाठी ज जबाबदार असलेल्या व्यक्तींवर खटला चालवण्यासाठी दोन हजार दोनमध्ये आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली. कधी? दोन हजार दोनमध्ये. आता सतरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी स्वीकारण्यात आलेला रोम कायद्यानुसार I C सीची स्थापना झालेली. आता एकमेव कायमस्वरूपी आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायाधिकरण आहे. रोम कायद्यात करार न्यायालयाचे अधिकार, रचना आणि जबाबदाऱ्या परिभाषित केल्या जातात. एक जुलै दोन हजार दोन रोजी अंमलात आला. हेग, नेदरलँड येथे हे आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय आहे. आता संक्षिप्तमध्ये पहा, सना आंतरराष्ट्रीय विमानतळ उद्ध्वस्त आहे. इस्रायली हवाई दलाने सहा मे दोन हजार पंचवीस रोजी येमेनची राजधानी सना येथील आंतरराष्ट्रीय विमानतळ जोरदार बॉम्ब वर्षाव करून पूर्णपणे उद्ध्व उद्ध्वस्त केले आहे. हुती बंडखोरांनी इस्रायलच्या तेल अवीवमधील आंतरराष्ट्रीय विमानतळाला लक्ष्य करून क्षेपणास्त्र डागले होते. लक्षात ठेवा, सना आंतरराष्ट्रीय विमानतळ हे कुठं आहे? येमेनची राजधानी येमेनमधलं आहे, जे की इस्रायलने सहा मे दोन हजार पंचवीसला उद्ध्वस्त केलं.
म्यानमारमध्ये भूकंप आणि ऑपरेशन ब्रह्म. म्यानमार आणि थायलंडमध्ये अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सात पॉईंट सात रिश्टर स्केल भूकंप झाला होता. एकट्या म्यानमारमध्ये सोळाशेपेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू झाला होता. म्यानमारमधील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे शहर असलेल्या मंडाले शहराजवळ भूकंपाचं केंद्रबिंदू होते. तर लक्षात ठेवा, यासाठी मदत कार्य म्हणून भारताने ऑपरेशन ब्रह्म अंतर्गत पंधरा टन बचाव साहित्य म्यानमारला रवाना केले. सी एकशे तीस जे विमानाने भारत भारताने हे साहित्य पाठवले. तंबू, झोपण्याचे साहित्य असतील. लक्षात ठेवा, ऑपरेशन ब्रह्म म्यानमार आणि थायलंडमध्ये भूकंप झाला होता, त्यासाठी भारताने ऑपरेशन ब्रह्म यूज केलं. आयएलओची तीनशे त्रेपन्नवी प्रशासकीय बैठक. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेची तीनशे त्रेपन्नवी प्रशासकीय बैठक दहा ते वीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान स्वित्झर्लंडमधील जिनेव्हा येथे आयोजित करण्यात आली होती. नवीनचंद्र रामगुलाम यांना प्रवासी भारतीय नागरिकत्व. मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम आणि त्यांच्या पत्नी वीणा यांना अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी भारताकडून प्रवासी भारतीय नागरिकत्व प्रदान करण्यात आले. आता ब्ल्यू व्हिसा प्रणाली. यू ए ईने पर्यावरण संरक्षण आणि शाश्वततेसाठी अपवादात्मक योगदान देणाऱ्या व्यक्तींना दहा वर्षाचा निवास परवाना देणारा ब्ल्यू व्हिसा प्रणाली पहिला टप्पा सुरू केला आहे. कुणी? यू ए ईने, पर्यावरण संरक्षण आणि शाश्वततेच्या अपवादात्मक योगदानासाठी योगदान देणाऱ्या व्यक्तींसाठी. आता इंग्रजी अमेरिकेची अधिकृत भाषा. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इंग्रजीला देशाची अधिकृत भाषा म्हणून घोषित केले आहे. अमेरिकेत इंग्रजीनंतर स्पॅनिश, चीनी आणि अरबी या भाषा सर्वाधिक बोलल्या जातात. आता लक्षात ठेवा, अमेरिकेने अधिकृत भाषा कोणती केली? इंग्लिश. आता गोल्ड व्हिसा प्रणाली. अमेरिकेत कायमस्वरूपी निवास आणि अमेरिकन नागरिकत्व मिळवू इच्छिणाऱ्या परदेशी गुंतवणूकदारांसाठी अमेरिकेने एक नवीन गोल्ड व्हिसा सुरू केला आहे. अशा प्रकारे आपण तिन्ही हे बघितलं आहे. आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.